साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार गजानन भाऊ लवटे गजानन भाऊ लवटे आमदार निवडून येतात आणि हिवाळी अधिवेशनमध्ये त्यांनी अनेक विकासात्मक कामासंदर्भात त्यांनी ब- अधि- विधिमंडळामध्ये प्रश्न मांडले होते आणि शेतकऱ्याचे सुद्धा प्रश्न मांडले होते. आज आपल्यासोबत गजाननजी लवटे हे आज विठ्ठल मंदिरामध्ये इथं आपली भेट झालेली आहे आणि त्यांना भेटण्यासाठी पुण्यावरून मंडळी त्यांना स्वतः भेटायला इथं आलेली आहे. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया देऊ. भाऊ, आपण आता शेतकऱ्याचे प्रश्न मांडले, काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
मी दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघातला सर्वसाधारण शिवसैनिक आमदार आहो आणि मला शेतकऱ्यांची जाण आहे. शेतकऱ्यांची जाण असल्यामुळे अ, विधान भवनामध्ये म्हणजे जे आमचं आता जे अ, हाऊसमध्ये जे बोलणं होतं, प्रत्येक आमदार हे अ, म्हणजे अर्ध्याहून जास्त आमदार हे सगळे जुने दोन दोन तीन तीन चार चार टर्नवाले होते आणि मी एक नौखा आमदार होतो. मला जे शेतकऱ्याची जाण असल्यामुळे आणि मी स्वतः शेतकरी असल्यामुळे मला माहिती आहे की शेतकऱ्यावर कोणती परिस्थिती बिकट असते. त्यामुळे जे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या सोयाबीनचे प्रश्न आहेत, त्यांच्या शेती कप कपाशीचे प्रश्न आहे की प्रश्न आहेत की त्यांना भाव मिळत नाही. आणि केळी आमच्या या जो अंजनगाव जो शहर आहे, या अंजनगाव ग्रामीणमध्ये शहरामध्ये जे लोक कास्तकार आहेत त्यांचा केळी, संत्रा, लिंबू गिंबूचे यांचे खूप मोठे व्यवसाय आहे. पान पानपिपरी हा मोठा व्यवसाय आहे आणि आणि पानपिपरी असा आहे की ते औ- औषधासाठी उपयोग येणारी वस्तू आहे. काही काही लोकांना मी विधानभवना हा विषय घेतला तर मला काही आमदारांनी विचारलं की पान पानपिपरी काय आहे, तुम्ही पानपिपरीबद्दल बोलले तर काय आहे? मी त्यांना सांगितलं की ही आमच्या इकडचं एक हे औषधीमध्ये वापरण्यात येणारं एक वनस्पती आहे आणि ते फक्त आमचे बारीबंधू लोकच अ, त्यांच्या तांड्यामध्ये लावतात. मी त्यांना ते म्हणजे मी माझ्या पद्धतीने त्यांना बोललो, त्यांना ते माहीत झालं की पानपिपरी काय आहे. पहिलं तोपर्यंत त्यांना पण माहीत नव्हतं की पानपिपरी काय आहे बाबा. म्हणून माझे जे प्रश्न होते, मी सर्वसाधारण शेतकऱ्याचे प्रश्न मी मांडले आणि त्याची आता पूर्व पूर्णता म्हणजे जे काही अजित पवार साहेबांनी जे म्हटल्याप्रमाणे त्यांना जे अं, अहवाल द्यावा लागते तो अहवाल मी आता सादर करण्याचा प्रयत्न करत आहे.
सर्वसामान्य कार्यकर्ता विधिमंडळात प्रथमच गेले आणि काय अनुभव राहिला आपल्याला, कसं वाटलं तुम्हाला?
तो काय तो अनुभव माझ्यासाठी नौखा होता. आजपर्यंत मी त्या विधिमंडळाचा म्हणजे पायरी पण पाहिलेली नव्हती. तो प्र प्रसंग माझ्यासाठी खूप नव नौका होता. भरून आलो होतो, डोळ्यात पाणी आलं होतं की एवढ्या मोठ्या सभागृहाचा माणूस म्हणजे एवढं मोठं सभागृह माझ्यासारख्या एका सर्वसाधारण माणसाला दिसते, तर त्यावेळेस मला खूप भरून आलं होतं. पण नतमस्तक होऊन सभागृहामध्ये प्रवेश केला.
आज आपण अ, विठ्ठल मंदिरामध्ये आले आणि आपले महाराज जे आहेत, महाराष्ट्र स्मारक हा मागच्या अधिवेशन अर्थसंकल्पामध्ये मंजूर केला म्हणजे मांडण्यात आलेलं होतं आणि त्याचा पाठपुरावा आपण आता अजूनपर्यंत झाला नाही आहे. काय आपण पाठपुरावा करणार आहे?
आता पाठपुरावा मी तर आता यांच्या म, जन्मभूमीतला आमदार झालो आहे. आता आमदार कुटे साहेबांनी पाठपुरावा केला होता. आता कुटे साहेबांना एक अधिक आमदार भेटला तर आता तो पाठपुरावा जबरदस्तीने होईल आणि होईलच.
करूच आम्ही.
आणि दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघाचे रखडलेले कामं आहेत ते पूर्णत्वास
हो, पूर्णत्वास येणार आहेत आणि जे र- रखडलेले काम आहेत त्याच्या त्याच्यावरही भर देण्याचा प्रयत्न चालू आहे. आज आमचे अ, माननीय खासदार साहेब आज अ, अंजनगाव सुर्जीमध्ये नगरपालिकेचे जे उद्घाटन आहेत बांध अ, याचे भूमिपूजनाचे ते पण येणार आहेत आणि जे भू- भूमिपूजन कमसे कम चाळीस ते पंचेचाळीस जागी आज भूमिपूजन आहे ते खासदार साहेब आणि आमदार साहेब दोन्ही दोघांच्या हस्ते होणार.
आज अमरावती जिल्ह्यामध्ये दर्यापूर मतदारसंघ असा आहे की या दर्यापूर मतदारसंघातला एक खासदार आणि एक आमदार अशीच एक जोडी झाली आहे जय विरूची आणि ते त्या जोडीचा एकदम एक आ- म्हणजे आपुलकीच्या भावनेने दोघेही जण सोबत राहतात आणि विकासात कामासाठी त्यांनी पूर्ण दर्यापूर आणि अंजनगाव मत मतदारसंघात विकासाचा झोडपा लावलेला आहे. आणि अशातच आज भूमिपूजनाचे कार्यक्रम अनेक अंजनगाव तालुक्यात आणि होणार आहेत आणि त्यासाठी आज अ, खासदार साहेब इथे येणार आहेत आणि आपल्यासोबतच जे जुळलेले गजानन भाऊ लवटे यांनी रोखठोक मुलाखत मांडली आहे आणि विधिमंडळमध्ये प्रथमच सर्वसामान्य माणसाला जाण्याचा योग आला आणि त्यांनी धूमधडाक्याने आपल्या मतदारसंघातले कामं आणि शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी विधिमंडळात मांडले आहेत. बघूया सारा समाजाला पुढे. अमरावती जिल्ह्याचे लाडके खासदार बळवंतजी वानखडे आज अंजनगाव तालुक्यात अनेक विकासात्मक कामाचे भूमिपूजनाकरता आज इथं एकवटलेले आहेत आणि आज त्यांच्या हस्ते अनेक भूमिपूजनाचे कार्यक्रम होणार आहेत. भाऊ, आपण आपल्या दर्यापूर मतदारसंघात अनेक विकासात्मक कामाचं भूमिपूजन चालू आहे आणि काय सांगाल या संदर्भात आपण?
नाही, अ, आता आज अ, नव्यानंच आता खासदार झाल्यानंतर हे नवीनच काम आहे आणि आमदार अ, अ, आणि अ, खासदार दोन्ही महाविकास आघाडीचे असल्यामुळे अ, विकासाच्या संदर्भात अ, निश्चितच अ, इथं चांगलं राहील आणि येणाऱ्या काळात अ, जो काही मतदारसंघाचा विकास आहे तो अ, आमदार आणि आम्ही दोघेही समन्वयातून तो विकास करण्याचा प्रयत्न करू.
भाऊ, एक आपण चॅलेंज केला होता की नवनीत राणा यांनी सांगितलं होता की बा रवी राणा या आपला आमदारकीचा राजीनामा देणार आणि खासदार यांनी राजीनामा द्यावा. चॅलेंज आपण स्वीकारला होता पण अजून
नाही नाही, हो, आपण चॅलेंज ते स्वीकारलं. त्यांनी आपल्याला ते तसं लेखी पत्र देऊन द्या निवडणूक आयोगाचं आणि निवडणूक आयोगाचं पत्र अ, अ, रिक्त झालेल्या जागेवर बॅलेट पेपरनं निवडणूक घेण्यात येईल असं फक्त लेखी पत्र द्यावं. मी केव्हाही कधीही राजीनामा देण्यास तयार आहो. मी माझ्या शब्दातून कधीही निघून जाणार नाही. कोण्या वेळेस राजीनामा तयार आहे.
आणि आज भाऊने जे सांगितलं आहे विकासात कामाचा धुमधडाका आणि पानपिपरीच्या संदर्भात अनेक प्रश्न आज त्यांनी मांडले आहेत. काय सांगाल आपण?
जे विधान भवनात गजानन भाऊंनी प्रश्न मांडलेल्या प्रा- बारी समाजाच्या पानपिंपरीबद्दल ते अतिशय चांगले समाजासाठी पण आहेत आणि त्यांच्यासाठी पण आणि ते आमच्यासोबत अ, जुळलेले आहेत. अ, आम्ही छोटं होतो तेव्हापासून सोबत आहेत आणि सोबत आम्ही काम करत आहे.
कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ सात सहा सात पाच तीन चार एक तीन सात.